नमस्कार मित्रांनो, मी RR Chayande आणि आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. आपल्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत आपल्याला प्रत्येक वर्गाचे प्रत्येक विषयानुसार आपल्याला class improvement plan तयार करायचे आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण विषय इंग्रजीचा क्षेत्र लेखन या अंतर्गत आपण class improvement plan पाहिला. आता क्षेत्र वाचन यामध्ये आपल्याला class improvement plan बघायचा आहे. तर आपण तत्पूर्वी class improvement plan काय असतो ते इथे आपण जाणून घेणार आहे. बघा, शैक्षणिक धोरण 2020, शैक्षणिक धोरण 2020नुसार आपल्याला क्लास इम्प्रूव्हमेंट जो प्लॅन आहे, class improvement plan तो तयार करायचा आहे. CIP short form आहे याचा, CIP म्हणजे वर्गातील, बघा, म्हणजे वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकंदर शैक्षणिक प्रगतीसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी तयार केलेली एक संपूर्ण योजना ही आहे class improvement plan. ही योजना शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि शाळा प्रशासन यांच्या सहकार्याने तयार केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजानुसार अध्यापन पद्धतीमध्ये सुधारणा करणे, त्यांना व्यक्तिगतरित्या मदत करणे आणि वर्गाची एकूण शैक्षणिक कामगिरी उंचावणे. हा जो CIP आहे, class improvement plan आहे, याचा उद्देश आहे. तर याच्या जे पहिलेचे व्हिडिओ होते त्यामध्ये आपल्याला विस्तृत असं वर्णन केलं आहे की कोणत्या क्षेत्राचा, कोणत्या विषयावर आपण जास्त भर द्यायचा, class improvement plan तयार करताना कोणते मुद्दे आपल्याला ठळक घ्यायचे आहे, या सर्व गोष्टीवर आपल्याला मागच्या व्हिडिओवर चर्चा केलेली आहे. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओद्वारे आपल्याला चांगल्या प्रकारे अजूनसुद्धा कळेल. आता हा जो व्हिडिओ आहे इंग्रजी विषयाचा class improvement plan क्षेत्र वाचन याच्यानुसार, वाचन या क्षेत्रानुसार कसा तयार करायचा याचा आपण इथे चर्चा करणार आहे. आता जाणून घेऊया प्रत्यक्ष कशा प्रकारे तयार करायचा. बघा, आता इथे मी तो इथे साठवून ठेवलेला आहे. बघा, इथे हा बघा, थोडासा झूम करतो म्हणजे आपल्याला क्लिअरली दिसेल. बघा, म्हणजे मागे तुम्ही जो क्लास इम्प्रूव्हमेंट मागच्या व्हिडिओमध्ये जो class improvement plan पाहिलेला आहे त्याचे ढाचा तोच आहे, फक्त इथे विषय तोच आहे, फक्त जे क्षेत्र आहे तुम्ही जे क्षेत्र जे निवडलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये बदल आहे. मागच्या क्षेत्रामध्ये लेखन होतं, रायटिंग स्किल होतं, आता रीडिंग स्किल आहे. या क्षेत्रावर आपल्याला या class improvement plan आपल्याला तयार करायचा आहे, दोनच क्षेत्रावर तयार करायचा आहे. मग आता बघा इथे अनुक्रमांक लिहिला आहे, थोडंसं झूम करतो बघा, अनुक्रमांक पहिल्या ह्याच्यात घेतला आहे, मग वर्ग घेतला आहे, विद्यार्थ्याचे नाव घेतले आहे, विषय घेतला आहे, म्हणजे कोणता विषय आहे तुमचा, समजा तुम्ही इंग्रजी, गणित, मराठी जे काही विषय असेल ते इथे घेऊ शकता. क्षेत्र घेतला आहे म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये काय प्रगती आहे विषयामध्ये, म्हणजे इंग्रजी विषयातील क्षेत्र रीडिंग वाचन यामध्ये काय प्रगती आहे. आता सध्याची स्थिती काय आहे बा, महत्त्वाचे मुद्दे बघा. सध्याची स्थिती त्या विद्यार्थ्यांची वाचनमध्ये काय आहे आणि आपल्याला उद्दिष्ट कोणतं साध्य करायचं आहे, म्हणजे अंतिम ध्येय आपलं उद्दिष्ट कोणतं आहे ते आपल्याला इथं लिहिलं आहे. उपाययोजना, आता ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही कोणती उपाययोजना करणार आहे ते आहे, त्याकरता कोणते शैक्षणिक साहित्य वापरणार आहे, सुलभ कोण असणार आहे, म्हणजे कोण या अशा विद्यार्थ्यांना शिकवणार आहे, मापन मूल्यमापन म्हणजे कोणत्या परीक्षा पद्धतीचा अवलंब करणार आहे, कालावधी किती लागणार आहे आणि निष्कर्ष म्हणजे त्या विद्यार्थ्यामध्ये काही बदल झाला का, आपल्याला इथे तो लिहायचा आहे का, तो कुठपर्यंत आहे, सध्या कुठेपर्यंत पोहोचलेला आहे, आपल्याला इथे ते लिहायचं आहे. एकंदरीत अशा प्रकारचा हे असणार आहे. आता आपण काय करणार, आता वर्ग अनुक्रमांक 1 आहे, वर्ग दुसऱ्यातले बघा, वर्ग दुसरा 3 विद्यार्थी आहे, तिन्ही विद्यार्थ्याचे नाव घेतले, इंग्रजी विषय आहे, क्षेत्र रीडिंग आहे. आता यामध्ये सध्याची स्थिती तिन्ही विद्यार्थी सारखी स्थिती आहे, म्हणून बघा मी याच्या खाली म्हणजे असं डिटो केला आहे, म्हणजे एकसारखी स्थिती आहे तिन्ही विद्यार्थ्याची वर्ग तिसरीपर्यंत एकसारखी स्थिती आहे म्हणून ठेवला. नाही तर जर वेगवेगळी स्थिती असती तर मी वेगवेगळे इथं वर्णन केलं असतं. सध्याच्या स्थितीमध्ये सारखी स्थिती आहे. बघा, अल्फाबेट ओळख, शब्द वाचन, साधी वाक्यरचना समजणे, इंग्रजी सोपे शब्द बोलणे यात अडचणी आहेत. बघा, सर्व अक्षरे, आता उद्दिष्ट काय माझे अंतिम उद्दिष्ट बघा, सर्व अक्षरे योग्य उच्चारासह ओळखणे, वाचन करता येणे, सोपी व लहान. आता इथं लिहिणे जे आहे बघा हे काटलं आहे, मी काट मारले आहे. काय उद्दिष्ट माझं, सर्व अक्षरे योग्य उच्चारासह ओळखणे, वाचन करता येणे, सोपी व लहान वाक्य वाचता येणे हे उद्दिष्ट आहे. आता मी कोणती उपाययोजना केली, अक्षर ओळख, व उच्चारासाठी रोज सराव, शब्द कार्ड दाखवून वाचन सराव, कृती आराखडा. आता मी यासाठी कृती आराखडा हा महत्त्वाचा आहे. कृती आराखडा तयार करणं आहे की तुम्हाला नेमकं काय शिकवायचं, कोणत्या विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्यानुसार. म्हणजे बघा, एखाद्या विद्यार्थ्याला एखादी बिमारी झाली, उदाहरण देत आहे तुम्हाला, एखाद्या विद्यार्थ्याला एखादी बिमारी झाली तर त्यावर इलाज आपण त्याच्या बिमारीनुसार करणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला एकच औषध चालणार नाही किंवा एकच उपाय चालणार नाही, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याला जी समस्या आहे त्यानुसार आपल्याला इथे उपाययोजना जो कॉलम आहे, रकाना आहे, तिथं आपल्याला ते उपाययोजना लिहायला लागेल. आता शैक्षणिक साहित्य कोणते वापरले, फ्लॅश कार्ड, वर्ड वॉल, म्हणजे जे काही तुम्ही शैक्षणिक साहित्य वापराल ते लिहू शकता. मूल्यमापन म्हणजे सुलभक वर्ग शिक्षक असणार आहे. मूल्यमापन चाचणी बघा, स्तर निश्चिती, साप्ताहिक चाचणी, म्हणजे इथे बघा, आता इथे वाचनमध्ये आपल्याला ज्या प्रकारे घ्यायचं आहे समजा वाचन, त्यानुसार आपण साप्ताहिक असं वाचन घेऊ शकतो, त्यांचं साप्ताहिक चाचणी घेऊ शकतो किंवा स्तर निश्चिती करूनसुद्धा त्यांची मूल्यमापन आपल्याला करता येईल अशा प्रकारे. आणि कालावधी 3 महिने. निष्कर्ष यामध्ये त्यामध्ये किती म्हणजे कुठेपर्यंत पोहोचला, किती बदल झाला हे आपल्याला लिहायचं आहे. असं मी इथे वर्ग दुसरीच्या तिन्ही विद्यार्थ्यासारखाच केला, कारण की त्यांची सारखी स्थिती आहे. वर्ग तिसरीमध्ये विद्यार्थी आहे ती याच लेवलमध्ये आहे, सध्याची स्थिती हेच आहे. आता बघा इथे वर्ग जे चौथा आहे थोडा बदल झालेला आहे बघा. आता इथं वर्ग चौथा बघा, आता माझ्या वर्गामध्ये कमी विद्यार्थी आहे म्हणून मी काय केलं, सलग घेतली आहे. तुमच्या वर्गामध्ये जर 10, 15, 20 विद्यार्थी असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तो वर्गच घ्या ना मग 3 विषयानुसार, एका याच्यात मराठी, एका याच्यात इंग्रजी, एका याच्यात गणित आणि बाकीचे विषय समजा घ्यायचे असेल त्यानुसार तुम्हाला इथे घ्यायचे. बघा आता वर्ग चौथा विद्यार्थ्याचे नाव लिहिले आहे बघा इथे, विषय इंग्रजी, क्षेत्र वाचन. आता वर्ग चौथ्यानुसार थोडा बदल झाला. विद्यार्थी शब्द वाक्य वाचताना थांबतात, चुका करतात, वाचन केलेला मजकूर समजत नाही. बघा, वाचन केलेला मजकूर समजत नाही, ही त्याची सध्याची स्थिती आहे, या स्थितीवर आहे ते विद्यार्थी. आता मला काय उपाययोजना करायची आहे बघा, किमान 100-120 शब्द योग्य उच्चारासह वाचता यावे, छोट्या छोट्या परिच्छेद वाचून त्याचा अर्थ समजावा. हे चौथ्या वर्गासाठी आहे बघा, चौथ्या वर्गासाठी आहे इथे. आता मग मी उपाययोजना काय करणार आहे, रोज वाचन सराव घेणार आहे त्यांचा, पेअर रीडिंग घेणार आहे, फ्लॅश कार्ड वापरून शब्दांचा वाचन सराव घेणार आहे, ICT द्वारे कथाकथन व्हिडिओ दाखवणे. बघा, ICTद्वारे कथाकथन व्हिडिओ दाखवणे म्हणजे तुमचं जे ई लर्निंग साहित्य आहे त्याद्वारे मी त्यांना व्हिडिओ दाखवून वाचन कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न करेन. आता मग साहित्य कोणते वापरले बघा, स्टोरी कार्ड, फ्लॅश कार्ड, इंग्रजी पाठ्यपुस्तके, चित्रकथा. सुलभक कोण असणार आहे, वर्ग शिक्षक असणार आहे. आणि मग मी मूल्यमापन कसं करणार आहे, स्तर निश्चिती करणार आहे त्यांची, साप्ताहिक चाचण्या वगैरे घेणार आहे अशा प्रकारे. आणि हे कालावधी माझा 3 महिन्याचा असेल. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की ह्या कालावधी जरी 3 महिन्याचा असेल तरी आपल्याला दर समजा साप्ताहिक चाचणी म्हणा किंवा दर 15 दिवसांनी चाचणी घ्यायची आहे, त्यामध्ये त्याचा अपेक्षित जो बदल झाला आहे. आता काही काही विद्यार्थी या स्तरामधून समोर गेलेले असेल, त्यांचं वेगळं आपल्याला उपचारात्मक अध्यापन करायला आणि यांच्यावर आपल्याला काय कृती आराखडा तयार करायचा. बघा, ह्या class improvement plan आहे, कृती आराखडा वेगळा आहे. याच्या व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही हाय पाठवलं तर व्हिडिओ देईल किंवा तुम्ही हाय पाठवलं मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, सर मला हे जे तयार केलेलं आहे तुम्ही ते पाठवा, तर मी पाठवेल. पण मी तयार केलेलं ते तुम्हाला लागू पडेल असं नाही, कारण की हे माझ्या वर्गाची जी स्थिती आहे त्याच्यानुसार मी तयार केलं. तुम्हाला फक्त एक ढाचा कळावा, कशा प्रकारे तयार करावा, याने कशा प्रकारे तयार करावा लागेल याचा मी तुम्हाला ढाचा पुरवत आहे. म्हणजे अशाच प्रकारे तयार करणे असा आग्रह नाही आहे. खूप म्हणजे जणांचे असे फोन आले की सर तुम्ही class improvement plan तयार केला का, तर आपल्याला मदत व्हावी, कारण प्रत्येकाला फोन करून फोनवर सांगणं शक्य होत नाही. त्यामुळे व्हिडिओ पाहून ते करू शकतात, नोटिफिकेशन घेऊ शकतात, पॉईंट लिहून घेऊ शकतात आणि करू शकतात. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आणि अशा पद्धतीने तुम्हाला class improvement plan आपल्याला तयार करता येते. याच्या पहिलेचा इंग्रजीचा मी जे क्षेत्र होतं लेखन, त्या अंतर्गत तयार केलेला तो व्हिडिओ पहा आणि ह्या वाचन अंतर्गत आपल्याला अशा प्रकारे class improvement plan तयार करायचा आहे. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओचा आपल्याला लाभ होईलच आणि यानुसार तुम्ही आखा आणि class improvement plan तयार करा. त्याच बुकामध्ये तुम्ही त्याचे जे स्तर निश्चित केल्यानंतर जो तुम्हाला कृती आराखडा तयार करायचा आहे तो आराखडा तयार करा, याचेसुद्धा व्हिडिओ तयार केलेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल आणि झालेला फायदा हा आपल्यापर्यंत सीमित न ठेवता इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.